आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आदरणीय श्री बाळकृष्ण हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त प्राध्यापिका समाजसेविका सविताताई हजारे यांचेकडून बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल हजारे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारक केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे.
एकशे पन्नास बेघर प्रभूजींना, खऱ्या देवदूतांना या ठिकाणी आज भोजनदान दिले जात आहे.
जय गाडगे बाबा.
आदरणीय श्री बाळकृष्ण हजारे यांच्या जन वाढदिवसानिमित्त आदरणीय प्राध्यापिका समाजसेविका, ज्यांनी समाजासाठी आपलं जीवन अर्पित केलं असं अशा प्राध्यापिका आदरणीय सविताताई हजारे यांच्याकडून आज बेघर बांधवांना भोजनदान दिलं जात आहे. त्याबद्दल प्राध्यापिका सविताताई हजारे व हजारे परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या एकशे पन्नास निराधार असलेल्या अनाथ बेघर रस्त्यावरील बेघर बांधवांसाठी भोजनदान देण्याची संकल्पना केली आणि या निराधार असलेल्या अनाथ बेघर प्रभूजींना भोजनदान देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल हजारे परिवारांचे शतशः आभार. आपणही या भोजनदान सेवेमध्ये हातभार लावू शकता मित्र हो. आदरणीय हजारे परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. सुंदर त्यांनी भोजनाचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी प्रा मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक आदरणीय नरेंद्र पवार सर, ज्यांचं अनमोल मार्गदर्शन या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्राला मिळते आहे. सगळं डॉक्युमेंटरी करण्याचं काम आणि मोलाचं सहकार्य नरे नरेंद्र पवार सर करत आहेत. आणि आज नरेंद्र प प्रा मुख्याध्यापक नरेंद्र पवार पवार सर स्वतः वाळण करत आहेत. या वेळातला वेळ काढून आदरणीय नरेंद्र पवार सर एकोणसत्तर वर्ष वयाच्या वयात असून सुद्धा या बेघर Nandadip Foundation निवारा केंद्राला तारण्याचं काम करते आहे. आदरणीय प्राध्यापक मुख्याध्यापक नरेंद्र पवार सर सुद्धा या ठिकाणी वाळण करत आहे. मित्रो, अत्यंत हालाकीचं जीवन जगत असणारे हे.